राजकोट इथली दुर्घटना ही अत्यंत दुर्दैवी असून त्याबाबत महाराष्ट्राची माफी देखील मागितली आहे. त्यामुळे याबाबत चूक कोणाची यात वाद घालण्यात काही अर्थ नाही. याची संपूर्णपणे चौकशी करून पुन्हा इथं महाराजांच्या कीर्तीला साजेसं असं भव्यदिव्य स्मारक होईल, अशी ग्वाही उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिली. अजित पवार यांनी आज सकाळी मालवण राजकोट इथं भेट देऊन पाहणी केली, त्यानंतर ते प्रसारमाध्यमांशी बोलत होते. खासदार सुनील तटकरे यावेळी उपस्थित होते. स्मारकासाठी शेजारील खाजगी जमीन देखील अधिग्रहित केली जाणार आहे आणि त्याची परवानगी सुद्धा जमीन मालकांनी दिली आहे. त्यामुळे लवकरच या ठिकाणी हे छत्रपतींचं स्मारक भव्य पुतळ्यासह उभारण्यात येईल, असं त्यांनी सांगितलं.
राज्यातल्या तमाम जनतेला सांगतो की पुन्हा अतिशय महाराजांच्या नावाला साजेसं अशा प्रकारचं स्मारक इथं उभं करण्याचा निर्णय त्या ठिकाणी झालेला आहे. हा निर्णय होत असताना काही शेजारी खाजगी जमीन आहे, ती पण जमीन मागच्या वेळेस आम्ही ज्यावेळेस उद्घाटनाला आलो होतो त्यावेळेस ती घ्यावी अशा प्रकारचा विचार झालेला होता. मी काही आत्ता अधिकाऱ्यांशी बोललो, त्यांनी सांगितलं की ते खाजगी व्यक्ती द्यायला तयार आहे या सगळ्या इथल्या कामाच्या करता. तो काही त्याचा मोबदला असेल, त्याची जी किंमत असेल, आपण व्हॅल्युएशन करतो तशा पद्धतीने व्हॅल्युएशन करू आणि फार बारकाईनं लक्ष देऊन पुन्हा अतिशय उत्तम पद्धतीचा पुतळा त्या ठिकाणी उभारला जाणार आहे.